चुकला चुकला तुमचा. ए बरीच वर्षापासून सिरियल चालू आहे सोनी सबवर. नाही चष्मेश भाऊ नाही, ते कोण माहिती आहे? ते तुम्हाला तारक मेहता की उलटा चष्मा माहिती आहे काय? माहिती आहे ना? हा आता कसं ही बबीत आहे, सेम दिसते ना? बघा त्या दादांना पण माहिती आहे. हो माग माग हसते. हे आजकालच्या पोरी ना बाजाराची माहिती ना कसली माहिती, आणि निघाल्यात बाजाराला. तट एक नंबर ना. मग ये तू ये, तुला पण नेते बाजाराला. ये रे आला आई शपथ हा एक नंबर कलाकार हा. नाव काय तुझं? विहान. मुंबईकर आहेस ना? मुंबईकर आहे, मला माहितीच होतं. डेअरिंग एकाच गावच्या कोणते डेअरिंग नसते, मुंबईकरांच्या डेअरिंग असते. जाऊया ना? मी नाचते जशी नाचेल ना बघ. अच्छा कसं नाही नाचणार, कसं नाचायला पाहिजे. आता तिथनं उठून एवढा आलास, डोंगर चढून आलास ना मथुरेच्या बाजाराला जायला, मग जायला नको. चल मग मी नाचते तसं नाचायचा नाही नाही बरं बस जा. अशी पोरं पाहिजेत धडाकेबाज, म्हणजे कसं बोललं की लगेच यायला पाहिजे. कोणी बोललं तर जाऊ नकोस. चला पोरी ना बिगी बिगी बाजाराला जाऊया चला.